Hello guys, welcome back to my YouTube channel. आज आहे वडगावचं उरूस, तर आपण जाऊयात वडगावच्या उरुसामध्ये. चला भेटूयात. चला तर मंडळी, आपण आलो आहे आता भैरवनाथाच्या मंदिरामध्ये. आपण आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जाऊन दर्शन घेऊयात. बघू शकता मित्रांनो, हा मंदिराचा गाभारा आहे. खूप सुंदर प्रकारे बनवलेलं आहे सगळं. हे आपण इथं दर्शन घेऊन पुढे जाणार आहे महादेवाच्या मंदिरात. हे बघा, हे महादेवाचं मंदिर आहे. आपण महादेवाच्या मंदिरात आलो. हे बघू शकता, गाभाऱ्यामध्ये महादेवाची पिंड आणि श्री दत्तांची मूर्ती आहे. चला तर आपण दर्शन घेऊयात. हे बघा, हे आहे भैरवनाथाचं मंदिर. इथं आपण पहिल्यांदा पाया पडायला गेलो होतो. आणि हे आहे आता हनुमानाचं मंदिर आणि त्याच्या बॅक साईडला आहे साई मंदिर. आणि हे आत्ता आपण महादेवाच्या मंदिरात गेलो होतो ते मंदिर आहे. हे बघा, असं उरसामध्ये सगळे बाजार लागतात. त्यामध्ये गळ्यातले, कानातले, बॅग्स वगैरे सगळं विकायला असतं. खूप मज्जा येते खरेदी करायला इथे. ब्लॉग ब्लॉग हाय कर ईशा. ईशा खरेदी करते बघा. अगं बघ ना, आला नको. अगं हाय कर ईशा, हाय कर.
रबर घ्या 20 रुपये, बांगडी घ्या 20 रुपये, हार घ्या 20 रुपये, पॉकेट घ्या 20 रुपये, बेल्ट घ्या 20 रुपये, घ्या 20 रुपये, बांगडी घ्या 20 रुपये, बॅट बॉल घ्या 20 रुपये.
अगं घे ना. हे चांगलं आहे का? भातुकलीची खेळणी. घ्यायचंय का? हिला घ्यायचंय ना? हे चल पाळण्यामध्ये, पाळण्यामध्ये चल. साक्षी, मी बसली नाहीये कधी. चल ना, भीती वाटते पण जायचंय. चल, पाळण्यामध्ये बसणार का? झालं बसून? त्यांचं झालं. बघा, साक्षीने कुठून रस्ता काढलाय मध्येच.
कुस्तीचा कार्यक्रम सुरू आहे, तर लेडीज कोण नाही म्हणून आम्ही जात नाही.
दिले त्यांनी, पण तुम्ही काय त्यांचा अंत पाहिलाय का? काय आणून दिले माझ्या.
चलो.
मला वाटलं कुस्ती. जयसिंग दादा तांगडे.
हर भेड़ की हाहाकार के बदले शेर की एक दहाड़ है प्यारे. दंगल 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 दंगल, सूरज तेरा चढ़ता ढलता गर्दिश में.
हे बघा, छोट्या मुलांचं स्विमिंग पूल. साक्षी, साक्षीला बसायचं याच्यामध्ये. ए, जुगजुग गाडी दाखवू, चल ना आपण.
तू नीट दिसत नाही पूर्ण पूर्ण. हे बघा, बचपन बचपन की याद आहे. अगं दाखवू दे सगळं तुला, तुझं बालपण आठवण ना मग व्हिडिओ बघताना. बसायचं का नाही तुला एकदा एक राईड?
जोरात जोरात बोला, ऐकायला येत नाहीये. आ? हे का गोल गोल ते चौकोनी. साक्षी, बसायचं का आकाश पाळण्यामध्ये? बसायचं का तुला? घाबरली, घाबरली. जा ना पटकन, पटकन जा. घाबरते बघा. हा, घाबरट साक्षी. आम्ही आता पुसायला चल. ती पोटाला धरते बाई. हा, हाय. कपूल घाबरले. ए, इकडे हात करून जा. इथं आलं की हात कर, इथं आलं की हात कर. बाहेर थांबून थांबून फक्त शिकवणारी. काहीच रिॲक्शन देत नाही.
बापरे, सॉरी. सांग कसं वाटलं? आता वहिनींची बारी आहे. कसं वाटलं तुम्हाला आतमध्ये बसून? कसं वाटतंय? खरं खरं सांगायचं. सांग, खरं खरं, लवकर सांग.
वहिनी बघ तुझी वहिनी.
समझ रहे हो?
एक्सपिरियन्स सांगा. चक्कर आली का? चक्कर आली? नाही, मीच फिरले जास्त. कोण आहे ग? संपलं वाटतं त्यांचं. बघू ईशा. काकी.
खुशी देखो खुशी. रुद्रा, हे कोणाला आहे? हे बघा, हे रुद्राच्या आत्तू आणि रुद्रा.
चप्पल बघू. चपलीचे दोन भाग झालेले. हे बघा, उरसात आलं की असं होतं गर्दीमुळं. हे बघा, हे आमचं ईशा. हाय.
जुना स्पॉट आहे खायचा म्हणा, खायचा जुना स्पॉट आहे
वडगावातला फेमस आहे खायला या. सांग प्राची तू. काय खायला आलोय आपण? ए, सांग की जरा, जाहिरात कर की. हा पैसा.
हो का, ही गेलेली आहे.
हो, पाहिजे ना.
पडू दे, पडू दे, पडू
बस आता.
अंकिता कुठे आहेत ग? थांब, त्यांना दाखव. हाय कर मंदिर, हाय कर. हाय कर. ए, हाय कर, हाय. हाय कर.
टी शर्ट वरती येत होतं, मी पाठी नव्हती.
अरे, कहना क्या चाहते?
आज आम्ही फर्स्ट टाइम आकाश पाळण्यामध्ये बसलोय. मला तर खूप भीती वाटते, पण साक्षीमुळे बसले मी. बघू आपण कसं होतंय. बापरे.
बापरे. बापरे, लय भीती वाटते मला.
पाहुणं जेवलात काय?
खाली बघ, खाली बघ, खाली दाखव. आडवा धर.
वडगाव.
दाखव सगळं. गर्दी बघा तुम्ही, खाली किती आहे गर्दी बघा.
काय म्हणतात माऊ?
गर्दी बघा खाली किती आहे. माऊची तर पक्की.
माऊ बघा काय झालंय.
लाईफ मध्ये पहिल्यांदा बसली मी आकाश पाळण्यामध्ये, ते पण हिच्या फोर्समुळं. तुमचा एक्सपिरियन्स सांगा आता. फर्स्ट फर्स्ट टाइम बसलीये का?
फर्स्ट टाइम.
तरी पण अंगात जीव बघा तिच्या, असं वर खाली व्हायला लागले.
वरती अडकलो आहे आम्ही बघा. आणि आमची माऊ रील स्टार.
मला लय घाम आलाय.
काय हाल आहेत बघा माऊचे.
मैं तेरे
रुको जरा, सबर करो.
मी लय घाबरले होते. लय खतरनाक एक्सपिरियन्स आहे माझा. खाली दाखव, खाली तर बघून मला चक्कर यायला लागली. आई शपथ, आडवं करे.
हे आहे वडगाव.
आई शपथ, आता दाखव मी उतरताना.
खेळतंय नाही.
साक्षी अजून आहे. आई शपथ, लाजच नाही, एवढं फिरतोय, मला भीती वाटते नीला करते.
एन्जॉय.
साक्षी, मला लय घाण घाम आलाय.
हे बघा, माणिक बाग आहे, गोयल गंगा, सगळ्यांची फेमस गोयल गंगा आहे. आणि आमची ऐश्वर्या.
मला चक्कर येते साक्षी.
आणि एक खालचा व्ह्यू आहे.
हे साक्षी, त्याला म्हणू भाषा उतर.
हे बघा, 100 रुपये वसूल.
मम्मी, साक्षी, भीती वाटते.
याला म्हणतात स्वच्छ स्वतःची स्वच्छ शिरवाय.
फुकटचे पैसे घेऊन कधी बसू नका. मम्मी, किती वेळा ग हलतंय.
डोळे उघड केळे.
नाही, चक्कर येते मला.
डोळे उघड ना.
मम्मी.
याला बोलतात स्वच्छ हाताची स्वच्छ चिरवायची.
Bye bye, tata, good bye, गया.